तर नमस्कार मित्रांनो, आज आपण साहेब आपली टीमसोबत चाललेलो आहे. म्हशीला एका वात आहे. वात म्हणजेच इंग्लिशमध्ये
medial patellar desmotomy
असे म्हणतात. तर तुम्ही बघत असाल की म्हैस कशा प्रकारे लंगडत आहे व पायवर धरून चालत आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्या म्हशीला भूल देऊन घेणार आहे. या म्हशीला जवळजवळ एका वर्षापासून प्रॉब्लेम आहे. तरी या म्हशीची वात भरपूर हार्ड झालेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा प्रॉब्लेम होतो कशामुळे? थंडीच्या दिवसात ज्यावेळेस जनावर उठबस करत असते त्यावेळेस त्याचे लिगामेंटमधील मीडियल हा रोलिंग न झाल्यामुळे अडकून राहिल्यामुळे हा प्रकार आपल्याला म्हशींमध्ये गायींमध्ये दिसून येतो. या बफेलोला जवळजवळ एका वर्षापासून प्रॉब्लेम असल्यामुळे याचे लिगामेंट हे भरपूर हार्ड झालेलं आहे. तर वात काढून झालेली आहे. तर बघूया आता पुढे म्हैस कशी चालते. तर तुम्ही बघू शकताय की व्हिडिओमध्ये म्हैस जवळजवळ 80 ते 90% व्यवस्थित चालत आहे, कारण त्याची वात पण हार्ड झालेली होती, तर व्यवस्थित झालेली आहे आता.
वात काढून झाल्यानंतर कमीत कमी 3-4 दिवस म्हशीला दररोज 3-4 किलोमीटर चालवणं आवश्यक आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा व पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर बनवूया.